नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? 7 मे 2025 हा दिवस कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे, कारण सर्वप्रथम मी मनापासनं वंदन करतो आपल्या आर्म फोर्सेसचं, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिन्हीचं. त्याचं कारण अत्यंत पद्धतशीरपणे, योजनाबद्ध पद्धतीने 9 अतिरेक्यांच्या जागेवरती आज जे हल्ले झालेले आहेत, त्यामुळे भारत देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं समाधान पसरलेलं आहे आणि त्यामुळे पहिल्यांदा या आर्म फोर्सेसला वंदन करतो, मनापासनं त्यांना सॅल्यूट करतो. आणि दुसरी बातमी आत्ता जी कानावरती आलेला आहे, कारण दिवस सुरुवात झाला पहाटे, कारण सकाळी अगदी पहाटे 1-1:30च्या सुमारास पाकिस्तानातल्या 9 जागेंवरती भारतीय सेनेने जबरदस्त हल्ले केले आणि त्यामुळे सकाळी जाग जी आली ती त्या बातमीने आली. आणि संध्याकाळ होत असताना आत्ता IPLचा सामना चालू झालेला आहे आणि त्यावेळेला बातमी आलेली आहे की रोहित शर्मानी टेस्ट क्रिकेटमधनं निवृत्ती घेतलेली आहे. मनामध्ये त्यामुळे बरेच विचार येत आहेत, थोडक्यात मांडायचा प्रयत्न करतो. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मला नागपूरचा सामना आठवतो, जेव्हा रोहित शर्माचं कसोटी पदार्पण होणार होतं आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो, नागपूरला त्या मॅच करता मी उपलब्ध होतो, पत्रकार म्हणून मी तो सामना कव्हर करायला गेलेलो होतो आणि अक्षरशः टॉसच्या अगोदर 10 मिनिटं खेळत असताना, वॉर्मिंग अप करून खेळत असताना त्याच्या पायाला दुखापत झाली आणि तो सामन्यातनं पदार्पणापासनं रोहित शर्मा बाहेर फेकला गेला. इतकंच नाही तर त्या दुखापतीमुळे 2011च्या वर्ल्ड कपच्या संघामध्ये सुद्धा त्याची वर्णी लागली नाही. त्याच्यानंतर त्याला प्रचंड काळ वाट बघायला लागली भारतीय कसोटी संघात येण्यासाठी आणि त्याच्यानंतर हा पठ्ठ्या आला जो लिमिटेड ओव्हर्स क्रिकेटचा बादशाह समजला जात होता, त्यांनी येऊन 67 सामने खेळलेले आहेत. 4000पेक्षा जास्त धावा करत असताना 40चा ॲव्हरेज राखलेला आहे, 12 कडक सेंचुरीसुद्धा केलेल्या आहेत. रोहित शर्माची बॅटिंग टेस्ट क्रिकेटमध्ये गेल्या एका वर्षामध्ये, म्हणजे खास करून डिसेंबर 2024 ते आत्ताचं, म्हणजे डिसेंबर आपलं 23 ते 24 या एका वर्षाच्या जानेवारी 25च्या काळामध्ये, या संपूर्ण एक वर्ष एका महिन्याच्या काळामध्ये त्याला प्रचंड धक्के लागले. या धक्क्यांमध्ये भारतीय संघानं माय देशामध्ये टेस्ट सिरीज गमावण्याचे दुःख सहन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा भारतीय संघाला पराभवाचा सामना करायला लागला. ज्या वेळेला मला असं वाटत होतं की ऑस्ट्रेलियाला पराभूत करणं हे भारतीय संघाला शक्य होतं, रोहित शर्मा एका सामन्यामध्ये आपणहून कॅप्टन असून संघाच्या बाहेर बसला. इतका त्याचा फॉर्म खराब होता, कारण एक वर्ष एक महिन्याच्या काळामध्ये तो किती सामने खेळला असेल कसोटी सामने, याच्यामध्ये फक्त त्याला एकदा अर्धशतक करता आलेलं आहे.
हे बघत असताना रोहित शर्मा निवड समितीच्या बोलण्याची वाट बघणार नव्हता असं वाटत होतं. त्यातनंही आत्ता महत्त्वाचा मुद्दा जो माझ्या कानावरती आलेला आहे तो असा आहे, निवड समिती आणि BCCIला इंग्लंड दौऱ्यासाठी असा कप्तान बघायचा आहे की जो पाचही कसोटी सामने खेळू शकेल. बघायला गेलं तर रोहित शर्मा निवृत्त झालेला आहे, पाठोपाठचा कप्तान हा जसप्रीत बुमराह आहे. मलाही माहिती आहे हक्क त्याचा पहिला आहे, पण परत तोच प्रश्न येतोय की जसप्रीत बुमराह पाचही कसोटी सामन्याचा ताण सहन करू शकेल का? मग 2-3 कसोटी सामने तो खेळला तर उरलेल्या 2 कसोटी सामन्यांना साठी भारतीय संघाचं नेतृत्व कोण करणार? या सगळ्याचा अंदाज आत्ता लावला जात होता. रोहित शर्माचा फॉर्म अत्यंत टेस्ट क्रिकेटमधला खराब होता आणि त्यालाही स्वतःला ही गोष्ट मनाला प्रचंड लागत होती, म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की कसोटी सामन्यातनं निवृत्त व्हायचं. हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की वन डे क्रिकेट अजूनही तो खेळणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सुद्धा तो अंतिम सामन्यात ज्या पद्धतीने खेळला त्याचा विचार करता जर त्यांनी फिटनेस टिकवला तर कदाचित पुढचा वर्ल्ड कपसुद्धा तो मुख्य 50 ओव्हरचा एक दिवसीय वर्ल्ड कपसुद्धा तो खेळू शकेल. त्याच्याकडे त्याला लक्ष द्यायचं आहे. त्यालाही माहिती आहे की आपलं वय झालेलं आहे, आपण जास्त काळ आता खेळू शकणार नाही आहे. 2 फॉर्मॅट खेळणं, कारण ऑलरेडी T20 world cup जिंकल्यानंतर त्यांनी त्या फॉर्मॅटमधनं निवृत्ती घेतलेली आहे, परंतु टेस्ट क्रिकेटचा फॉर्मॅट हा शारीरिकदृष्ट्या त्याला तेवढा झेपत नव्हता आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं कारण हा त्याचा खराब फॉर्म होता. म्हणून त्यांनी हा निर्णय अत्यंत विचारपूर्वक घेतलेला आहे आणि रोहित शर्मा कसोटी क्रिकेटमध्ये निवृत्त झालेला आहे. भारतीय संघाला याच्यानंतर 2 निर्णय घ्यायला लागणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे कप्तान कोण, आणि त्याच्यामध्ये शुभमन गिलचं नाव पुढे येत आहे, कारण आत्ताच्या घडीला शुभमन गिल ज्या पद्धतीने गुजरात संघाचं नेतृत्व करतोय त्याच्यावरती लोक खुश आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला जो कॉम्पिटिटर आहे रिषभ पंत, जो स्वतः चांगला खेळत नाही आहे आणि त्याच्या संघाला सुद्धा त्याचा धक्का लागला आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला तरी मला असं वाटतं शुभमन गिलकडे हे तारू झुकायची शक्यता मला जास्त वाटते. भविष्याचा विचार करून शुभमन गिलला आत्ता जर का कॅप्टनशिप दिली कदाचित ती लवकर येईल, पण मला असं वाटतं की आत्ताच्या घडीला त्याची गरजसुद्धा आहे. जसप्रीत बुमराहनी जर का फिटनेसच्या बाबतीत ग्वाही दिली की मी पाचही कसोटी सामने खेळेन तर कदाचित त्याला या सिरीजसाठी कॅप्टनशिप देण्यात येईल सुद्धा. पण मला असं वाटतंय आत्ताच्या घडीला तरी की शुभमन गिलकडे ही झुकायची शक्यता जास्त वाटते. दुसरी गोष्ट म्हणजे सलामीला कोण, ही गोष्टसुद्धा आता त्यांना तपासून बघायला लागणार आहे. निवड समितीला याच्याविषयीचा निर्णय घ्यायला लागणार आहे आणि याच्याकरता दावेदार खूप आहेत, कारण खूप जणांनी चांगली बॅटिंग करून आपला दावा सांगितलेला आहे. अगदी KL राहुलसुद्धा सलामीच्यासाठी सुद्धा वापरला जाऊ शकतो जर मिडल ऑर्डरमध्ये कुणी चांगला फलंदाज चांगल्या पद्धती, कारण शुभमन गिल हा 3 नंबरला खेळायची शक्यता मला जास्त वाटते आणि विराट कोहली अजून खेळणार आहे 4 नंबरला, त्यामुळे नंतरच्या ह्याच्यामध्ये कोण खेळ, राहुलला 5 नंबरवरती कायम ठेवतायत आणि नंतर रिषभ पंत येतोय का आत्ता सुरुवातीला एक नवीन ताज्या दमाचा सलामीचा फलंदाज घेतला जातोय, या गोष्टी बघायला लागणार आहेत. आणि आता घोडं मैदान लांब नाही आहे, कारण IPL आता प्लेऑफच्या टप्प्याच्यापासून अगदी जवळ आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे निवड समितीला सुद्धा इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय संघाची निवड ही लवकरच करायला लागणार आहे. या घडामोडी झालेल्या आहेत. सकाळी 9 ठिकाणांवरती भारतीय सेनेचा जबरदस्त पाकिस्तानातल्या 9 अतिरेकी स्थळांवरती जबरदस्त हल्ला भारतीय आर्मीनी केलेला आहे आणि संध्याकाळी रोहित शर्मानी कसोटी क्रिकेटमधनं निवृत्ती जाहीर केलेली आहे. या सगळ्याचाच एकंदर विचार करता 7 मेचा दिवस विसरता येणार नाही आहे. तुम्हाला काय वाटतं या स्ट्राईक्सबद्दल? तुम्हाला काय वाटतं आर्म फोर्सेसबद्दल? तुम्हाला काय वाटतं? मी तर त्यांना अक्षरशः मनापासून वंदन केलेलं आहे. मला खात्री आहे तुम्हीसुद्धा ते वंदन केलेलं असणार. रोहित शर्माच्या कसोटी कारकिर्दीबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांनी सोडलेल्या इम्पॅक्टबद्दल काय वाटतं? आणि गेल्या 1-1.5 वर्षामध्ये भारतीय कसोटी संघाचा नाही म्हणलं तरी थोडासा ग्राफ खाली गेलेला आहे, त्याचा विचार करता आत्ता नवा गडी नवा राज करायची गरज आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.